CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जगाला युद्ध नको, बुद्ध हवा. सम्यक बुद्ध विहार अरोली येथे बुद्ध पौर्णिमेचं आयोजन. भगवान बुद्धांचा जन्म इसवी सन पूर्व 563 मध्ये भारताला लागून असलेल्या दक्षिण नेपाळच्या तराई प्रदेशात असलेल्या लुंबिनीच्या बागेत झाला. ही तारीख वैशाख महिन्यातील पौर्णिमा होती, म्हणून दरवर्षी गौतम बुद्धांचा जन्मदिवस बुद्ध पौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. यावर्षी 12 मे रोजी बुद्ध पौर्णिमा आहे. हा दिवस जगभरात वेगवेगळ्या नावांनी ओळखला जातो. काही ठिकाणी याला बुद्ध जयंती तर कुठे पीपल पौर्णिमा असं म्हणतात. गौतम बुद्धांचा जन्म वैशाख पौर्णिमा म्हणजे बुद्ध पौर्णिमा होय. जागतिक स्तरावर या पौर्णिमेला फार महत्व आहे, कारण जगाला शांती, करुणा, मैत्रीचा संदेश ज्या तथागत गौतम बुद्धांनी दिला आहे, त्या बुद्धांच्या जीवनातील महत्वपूर्ण तीन घटना या पौर्णिमेच्या दिवशी घडल्या आहेत. बोधिसत्व सिद्धार्थ गौतमाचा जन्म इसवी सन पूर्व 563 मध्ये लुंबिनी या ठिकाणी झाला. ती पौर्णिमा म्हणजे वैशाख पौर्णिमा होय. तथागत गौतम बुद्ध यांनी 29 वर्ष घरामध्ये राहून त्यानंतर गृहत्याग केला. भगवान बुद्धांच्या जीवन काळातील त्यांचा जन्म, त्यांची ज्ञानप्राप्ती आणि त्यांचं महापरिनिर्वाण या तिन्ही घटना वैशाख पौर्णिमेला झाल्या. यामुळे पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असं म्हटलं जातं. हा दिवस म्हणजे अत्यंत महत्वाचा दिवस म्हणून ओळखला जातो. जर बुद्ध या जगात जन्माला आले नसते तर खऱ्या अर्थाने अंधश्रद्धा, रूढी, परंपरा आजही चालूच राहिल्या असत्या, ज्यामुळे देश लयास गेला असता. जगाला बुद्धांच्या विचाराने प्रेरित केल्याने जगामध्ये शांती नांदत आहे. अशा बुद्धांचा जन्म या देशात झाला. आज बुद्धांच्या विचारांची गरज आज जगाला आहे. युद्ध नको, बुद्ध हवा असा आहे संपूर्ण जग म्हणत आहे. जगातील लोक ही बुद्ध पौर्णिमा मोठ्या उत्साहामध्ये, आनंदामध्ये साजरी करतात. सम्यक बुद्ध विहाराच्या वतीने अरोली येथे बुद्ध पौर्णिमा निमित्त संगीतमय प्रबोधनाचा कार्यक्रम माननीय ज्ञानचंद ताराचंद जांभूळकर, सेवानिवृत्त माध्यमिक शिक्षक, भंडारा व त्यांचा संच आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले चंद्रहास यावलकर गुरुजी, राजेश वानखेडे गुरुजी, मुकेश यावलकर, प्रशांत भुरे, किशोर मेहेर, रामाजी पाटील, गजराज कडबे, भोलेश्वर धोंगडे, रामदास पानतावणे, सुरेश रामटेके, मनोज वानखेडे, धर्मेंद्र पानतावणे, प्रकाश निमकर, मनीष भोंडेकर, अनुप वानखेडे, आनंद रंगारी, वैशाली वासनिक, प्रमिला भैसारे, वैशाली बोंबले, करुणा पाटील, सुनीता मेश्राम, लता पानतावणे, मीना पानतावणे, वैशाली निमकर, रजनी पाटील, सम्यक बुद्ध विहार पदाधिकारी तसेच इतर गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी राहुल पानतावणे.
भारत राजे इथे गाजले, भारत या अवनीवर.
तत्वाचे पाणी शिंपले समानतेच्या मळ्यावर, समानतेच्या मळ्यावर, समानतेच्या मळ्यावर. एक त्या
एक त्या घरावर, एक त्या घरावर, एक त्या.